आपण हे जाळं सोडलेलं आहे बघा, मासा पडला पाहिजे बघा. आपण जाळ सोडलेलं आहे गुगळी, गुगळी मासा. आता हे जाळं सोडत आहे आपण. हे बघा गुगळी, हे बघा दोन दोन. हे बघा मासा. अरे शान जाळा शान हो, गुगळी मोठे जागा हो. हे बघा, हे बघा मासे पडले दोघांच्यामध्ये हो का मित्रांनो. बघा, बघत राहा, मासे खूप पडलेत, खूप म्हणजे खूप. हे बघा, हे बघा, हे बघा मासे खूप पडले बघा. मासे बघा ह्याच्यामध्ये मासे बघा कसे पडते बघा आता. हो बघा मासे बघा,
इकडे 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 चाललंय बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मासे बघा, हो का, हो का, हो का, हे बघा मासे चाललेत.
होय, इथं पडली बघा. हा.
हो का, पडले बघा मासे बघा. हे बघा, हे बघा, थोड्याच पाण्यात मासे आहेत.
जाळं राहू द्या. कोलव्याला असं लावून येतो सरळ पाहिजे. परत तिकडं काय तर आहे रे ह्यात मोठं.
हे बघा मित्रांनो, आम्ही मासे आता काढत आहोत. हे बघा मित्रांनो, हो इथं पडले बघा. कुठे गेली इथली?
निकडून जाते ते.
इथं आहे, आहे की हो इथं आहे. हां मित्र बघा नो, हा मासा जे आपल्या शरीराला हे टाकतात ना टाके, टाके, हे टाकी बनवतात ना हे माशापासून मित्रांनो. कमीत कमी 400 रुपये किलो आहे हा मासा गुगळी. आता हे पाण्या संपलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला सापडत आहे किंवा सहसाही सापडत नाही मासा हा. खूप थंड पाण्यात आणि खोल पाण्यात राहतो हा मासा. बघा मित्रांनो, बघा इथे पडले बघा छोटे, बघा इथे आहे, दाखवतो मी तुम्हाला. कुठं आहे ते? बाहेर ये, चला चला चला. हे बघा, अरे बापरे,
हाय.
दाखव रिक्षा.
हाय.
हे बघा, होय. हे बघा, पडलेलं आहे. मित्रांनो, एवढ्या पाण्यामध्ये एवढे मोठे मोठे मासे पकडलेत ना. आता बघा एक जण आलेले पकडून मासा. हे बघा, हे बघा, हे दाखवा मासा. आता आपण एवढे मोठे मोठे मासे पकडणार आहोत. हे बघा, आपण आता मासा बघूयात कसे कसे मोठे मासे बघा आपण आता. बघा, हे बघा मासे, बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो मासे.
अहो आयुष्य निर्गुण कसा मोठा हा आयुष्यपट. हे बघा मित्रांनो, लय मासे खूप सापडलेत बघा, खूप म्हणजे खूप. हे बघा कानस वगैरे हे निर्गीर. बघा पाणी काहीच नाही, पाणी कमी झाल्यामुळं मासे आहे ना एवढे मोठे मोठे मासे सापडले आपल्याला. हे बघा हे कानस आहे. होय शपथ. आता आपण अजून पकडणार आहोत मित्रांनो. बघा मी तुम्हाला दाखवतो कसं पकडतात हे लोक. तर बघा हे पाणी काहीच नाही आहे. आता हे मासा मारण्यापेक्षा आता कुठे जाणार, त्याच्यामुळं आम्ही पकडतोय. मित्रांनो पाणी पूर्ण कमी झालेलं आहे, पूर्ण मासे एवढे सापड लागलेत ना, भरपूर मासे विकत नाहीत एवढे मासे सापड लागले आहेत. एक एक माणूस 100-100 200-200 किलो मासा पकडत आहे या पाण्यात. बघा मित्रांनो पाणी काहीच नाही राहिलं. मासा असा पळताना मी दाखवतो तुम्हाला. अजून थोडं आपण वरती जाणार आहोत. तर बघा तुम्ही मित्रांनो लय मजा येणार आहे मासा पकडायला, भरपूर म्हणजे भरपूर. जाळ सोडलेलं आहे. बघा मित्रांनो मासे पडले त्याच्यामध्ये. हे बघा,
ए इच्छा गांजा दे रे मला का.
हे बघा मासा पडले बघा,
गांजा आहे.
मासा हे बघा हो. <laughs> हो हो पडलं, फाडलं बघ ना, फाडलं काय ते फाडून गेलं बघ, जाय सरळ फाडून गेलं वाटतं.
तुमच्या तिथे गुगळे जाळ उचलून बघा.
हे बघा, हो हो हो,
हे बघा हे बघा हे बघा.
हे अरे मोठा पाड, हो मोठा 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 मासा आहे. चला बे, चला चला, फाडलं बघ. अरे फाडलं की जाळा आहे, फाडून गेली. हे यार मोठी चिलापी लय इथं, मोठी चिलापी कुठे गेली होती?